Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर आज परत एकदा स्वागत करते. आज मी दाखवणार आहे श्रीखंडाची रेसिपी. घरच्या घरी उत्तम पद्धतीने तुम्ही shrikhand तयार करू शकता. त्याच्यासाठी मी एक पातेल्यात छोट्या, तुम्हाला जितकी क्वांटिटी हवी आहे त्यानुसार तुम्ही दही घ्यायचं आहे आणि एक छान मलमलचा कपडा घ्यायचा आहे. त्या मलमलच्या कपड्यातच आपल्याला हे दही आपल्याला टांगत ठेवायचं आहे, म्हणजेच हंकड म्हणतो ना आपण, चक्का लावायचा आहे आपल्याला दह्याचा, कारण आपल्याला घट्ट दही हवं आहे, त्याच्यात पाणी नको आहे. त्याच्यानेच आपल्या श्रीखंडाला रिचनेस येतो आणि shrikhand खूप छान होतं. सो आता हे दही आपण टांगत ठेवणार आहोत. हे आदल्या रात्री करायचं जर तुम्ही दुसऱ्या दिवशी shrikhand करत असाल तर. सो हे रात्रभर छान तुम्ही बेसिनच्या जो आपल्यावर जो नळ असतो त्याला बांधून ठेवायचे, जसं मी बांधूनच ठेवणार आहे. रात्रभर त्यातलं सगळं पाणी निघून जातं आणि सकाळी छान असं आपल्याला चक्का म्हणजे घट्ट दही भेटून जातं आणि नंतर मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे ही. याच्यात आपल्याला दोन तीन गोष्टीच ॲड करायच्या आहेत आणि आपलं shrikhand हे घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने तयार होतं. तुमच्या घरी जर गेस्ट येणार असतील तर तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकता. बघा आता छानपैकी घट्ट गोळाच झालेला आहे दह्याचा, पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आता या स्टेजला याच्यात मी बारीक वेलची पूड घालते आहे आणि पिठी साखर घालत आहे आणि इथे मी फ्लेवरला केशरसुद्धा यात घालणार आहे. तुम्हाला फक्त वेलची पूड घालायची असेल तर तुम्ही फक्त वेलची फ्लेवरचंही करू शकता किंवा केशर हवं असेल तर केशरही घेऊ शकता. किती सुंदर नॅचरल त्याला येलोइश कलर आलेला आहे बघू शकता. आणि ड्रायफ्रूट्स टाकून मी हे सर्व केलेलं आहे. अतिशय झटपट आणि सोपी रेसिपी आहे. तुम्हाला हवा असेल तो फ्लेवर टाकून तुम्ही हे shrikhand बनवू शकता. केवड्याचाही असू शकतो, गुलाबाचाही असू शकतो. तुम्हाला जर माझी ही झटपट रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप शेअर करा, खूप लाईक करा. बाय.